सुभेदारांनी घरात प्रवेश न दिल्यामुळे अर्जुन आणि सायलीने गार्डनमध्ये तंबू ठोकून सुरू केला आपला नवीन संसार. तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्जुन हा सायलीला घेऊन घराजवळ येतो. आता घरापाशी आल्यानंतर सायली आणि अर्जुन या दोघांनाही त्यांच्यासोबत झालेला सर्व प्रकार आठवायला लागतो. पण यावेळेस आता अर्जुन न घाबरता सायलीचा हात घट्ट पकडतो आणि तिला घेऊन घरामध्ये जायला लागतो. पण समोरच घरामधले सगळेजणच उभे असतात. तेव्हा अर्जुन त्यांना इग्नोर करतो आणि सायलीला म्हणतो की चला सायली, आपल्या घरात जाऊया. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, आपल्या घरात? या घरातल्या माणसांची मनं दुखवताना तुला काहीच वाटलं नाही आणि आता तुझं घर. अस्मिता रागात म्हणते, अर्जुनला वाटतंय आपण याच्या बायकोच्या आणि त्याच्या ओवाळणीसाठी इथे उभा आहोत, आता याच्या बायकोसाठी माप वगैरे ठेवायचं की काय? तेव्हा अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली तेच तर करायला लागतं ना, जा माप घेऊन ये जा. तेव्हा कल्पनाताई चिडून म्हणतात, अर्जुन ही भलेही तुझी बायको झाली असेल पण आम्ही हिला आमची सून मानत नाही. आणि आता महिपतच्या इकडे दाखवतात, साक्षी ही खूपच चिडलेली असते. ती महिपत आणि नागराजला चिडून म्हणत असते, असा तोंडापर्यंत घास आला होता. त्या प्रियाचं जर अर्जुनशी लग्न झालं असतं ना तर अर्जुनला काहीही करून प्रियाचं म्हणणं ऐकावंच लागलं असतं. माझ्यासाठी ती विलास मर्डरची केस कायमची संपली असती. पण नाही, त्या मूर्ख प्रियाला इतकी साधी गोष्टही करता आली नाही. नागराज लगेच म्हणतो, त्या लग्न मंडपात काय फालतूपणा चालला होता तिचा, पूर्ण बितरली होती त्या सायलीच्या भीतीने. कधी सायली कुठून येईल असं वाटत होतं तिला. मी तिला बाजूला घेतलं आणि समजावलं, धमकावलं आणि तिला सांगितलं, प्रिया नीट वाग, माती खाऊ नकोस. पण शेवटी काय, खाल्लीच माती तिने. मी एवढं धमकावलं त्याचा काहीच उपयोग झाला नाही. मी एवढा सुरा घेऊन तिच्या मागे उभा होतो, त्याचाही काही उपयोग झाला नाही. तेव्हा महिपत चिडून म्हणतो, तो सुरा फिरवायचा ना तिच्या गळ्याभोवती. तेव्हा नागराज म्हणतो, हो पण त्याने काय झालं असतं? तेव्हा महिपत म्हणतो, तिथला तिथं लग्न थांबलं असतं. तो अर्जुन प्रियाच्या खिशात जाण्याऐवजी त्या सायलीच्या खिशात गेला. आता हे जोडपं मिळून ना पुन्हा त्या आश्रम केसच्या मागे लागेल. आता इकडे सुभेदारांच्या घरी दाखवतात. प्रतापराव अर्जुनला म्हणतात की बरोबर आहे, आम्हाला या मुलीबरोबर कोणताही संबंध ठेवायचा नाहीये. ते अर्जुनला म्हणतात, अर्जुन तिला इथून जायला सांग. अर्जुन म्हणतो, हे तुम्ही फायनल ठरवलं आहे का डॅड? तेव्हा प्रतापराव म्हणतात, हो, आणि हा निर्णय आम्ही सर्वांनी मिळून घेतलाय. प्रतापराव अर्जुनला म्हणतात, अर्जुन सायलीला इथे प्रवेश कधीच मिळणार नाही. तेव्हा अर्जुन आता काहीच रिॲक्ट होत नाही. तो म्हणतो की ओके फाईन, आम्ही निघतो मग इथून. आणि तो सायलीचा हात पकडतो आणि तिला म्हणतो की चला मिसेस सायली.
तो सायलीला तिथून घेऊन जायला लागतो. तेव्हा सायली त्याला थांबवत म्हणते, अहो कुठे चाललाय, मला इथून कुठेही जायचं नाहीये. यांचा राग शांत झाला ना की घेतील आपल्याला घरात. पण अर्जुन हा सायलीचं काहीच ऐकून घेत नाही. तिचा हात पकडतो आणि तिला तिथून घेऊन जायला लागतो. पण सायली परत त्याला थांबवते आणि म्हणते की मला इथून कुठेही जायचं नाहीये. तेव्हा अर्जुन सायलीला म्हणतो की आपल्याला इथे थांबता येणार नाही, मी यांचा राग शांत होण्याची वाट बघत बसणार नाही. तेव्हा सायली म्हणते की अहो असं काय म्हणताय, ही आपली माणसं आहेत, तुम्ही असं टोकाचं वागलात ना की ते आणखीन आपल्यापासून दूर होतील. तेव्हा अर्जुन म्हणतो की सध्या यांच्यावरती प्रियाचा जादू आहे आणि तोपर्यंत ते आपलं काहीही ऐकून घेणार नाही मिसेस सायली, त्यांना करत बसू द्या प्रियाचं कौतुक, आपण इथून जाऊयात. तेव्हा सायली म्हणते आपण जाणार कुठे आहोत? अर्जुन म्हणतो हे एकच आपलं घर नाहीये, आपलं दुसरंही हायवेकडे घर आहे, आपण तिकडे जाऊयात. तेव्हा सायली म्हणते की चार भिंतींनी फक्त घर होत नसतं, त्यासाठी जीवाभावाची माणसं लागतात आणि ती इथे आहेत. आणि तेवढ्यातच प्रतापराव रागाने अर्जुनला आवाज देतात आणि त्याच्यासमोर बॅग देत म्हणतात, हे तुमचं गरजेपुरतं सामान, हे घ्या आणि जिथे जायचं तिथे जा. पूर्णाजी रागात म्हणतात आणि यापुढे या घरचा उंबरठा देखील ओलांडायचा नाही. तेव्हा अर्जुन हसत सायलीला म्हणतो, हे बघा मिसेस सायली, हे तुमचं कुटुंब. तेवढ्यातच अश्विन म्हणतो की चला डॅड, पूर्णाई तुम्ही घरात चला, उगाच दादाच्या बोलण्याचा मनस्ताप करून घेऊ नका. आणि अस्मिता पण रागाने म्हणते, सायली परत इथे फिरकायचं सुद्धा नाही. अर्जुनला अस्मिताचा खूप राग येतो, पण सायली त्याचा हात धरत त्याला शांत करते आणि मग सगळेजण घरामध्ये निघून जातात आणि दरवाजा बंद करून घेतात. आता अर्जुन हा सायलीकडे बघत म्हणतो की बरं झालं त्यांनी आपल्या गरजेपुरतं तरी सामान दिले. मग तो बॅग उचलतो आणि सायलीला म्हणतो चला आता आपण निघूयात. पण सायली म्हणते की नाही, आपल्याला संसार थाटायचा आहे ना तर तो इथेच थाटायचा. तेव्हा अर्जुन म्हणतो की मिसेस सायली आपल्याला आज जाता येणार नाही. तेव्हा सायली म्हणते आपल्याला आज जायचंय असं मी कुठं म्हटलंय. सायली म्हणते की आपण जिथे उभे आहोत ना त्याच जागेवर आपला संसार थाटायचा. तेव्हा अर्जुन आता कन्फ्यूज होतो. तो म्हणतो की गार्डनमध्ये? सायली हसत म्हणते हो, जिथं माझी माणसं तिथेच माझा संसार. आणि मग सायली आणि अर्जुन काही साड्यांचा वापर करून तिथेच एक तंबू बांधतात आणि मग तिथेच आपल्या संसाराला सुरुवात करतात. तर प्रेक्षकांनो, या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.